शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे कापूस पिकासाठी. आजची तारीख 12 ऑगस्ट आहे आणि साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्याची लागवडीचा जर विचार केला तर जून 30 दिवस, जुलै 30 दिवस, 60 आणि हे 15 दिवस म्हणजे 75 दिवसाचा कापूस साधारणतः आहे. 60 ते 75 दिवसाच्या आतबाहेर कापूस आहे. फुलं, पात्या, काही ठिकाणी बोंड, काही ठिकाणी वाढ कमी अशा अवस्थेमध्ये कापूस आहे. परंतु एक अडचण कापसामध्ये ह्या मागच्या 12 दिवसात, 10 दिवसात जे ऊन पडतंय यामुळे एक अडचण खूप मोठ्या प्रमाणावर वाढली, ती म्हणजे थ्रिप्स. ज्या कापसाची लागवड ही 10 जूनच्या पुढे आहे, 10 ते 15 जूनच्या पुढे आहे, अशा कापसामध्ये वाढ कमी आणि रस शोषणारी किडी, विशेषतः त्याच्यामध्ये थ्रिप्स याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसतोय. याला नियंत्रित करण्यासाठी तसंच कापसाची वाढ चांगली होण्यासाठी तसंच कापसामध्ये भरपूर पात्या लागण्यासाठी, भरपूर फुलधारणा होण्यासाठी मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची फवारणी सांगतो. याचा एका एकरावर नक्की उपयोग करण्याचा प्रयत्न करा. यामध्ये सगळ्यात पहिलं औषध जे सर्व प्रकारच्या रस शोषणाऱ्या किडी त्याचबरोबर थ्रिप्स याचा संपूर्ण नियंत्रण करेल ते म्हणजे पोलीस 6 ते 8 ग्राम. जर तुमच्या पिकामध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव कमी असेल, म्हणजे कापसामध्ये थ्रिप्सची अडचण कमी असेल आणि बजेट कमी असेल तर लान्सर गोल्ड वापरा 50 ग्राम, दोघांपैकी एक. पण जर थ्रिप्स जास्त असेल तर इमिडा 40%, फिप्रोनिल 40% कंटेंट असलेलंच औषध वापरा. उदाहरण म्हणून पोलीस मी हे नाव सांगितलंय, 6 ते 8 ग्राम. सोबत शाखेवाढ होण्यासाठी, भरपूर पात्या लागण्यासाठी 12-61 100 ग्राम आणि ऑक्सिजन 50 मिली हे कॉम्बिनेशन घ्यायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही फवारलेल्या औषधाचं, विशेषतः रस शोषणाऱ्या किडीचं दीर्घकाळ नियंत्रण व्हावं, दीर्घकाळ प्रभाव दिसावा यासाठी कडूराजा 15 मिली प्रतिपंप त्यामध्ये नक्की टाका. बुरशीनाशकाची सध्या आवश्यकता नाही. स्टिकर मात्र सिलिकॉन स्टिकर वापरा, ब्लेज सुपर 5 मिली. म्हणजे फवारणी अशी होईल, पोलीस 6 ते 8 ग्राम, 12-61 0 100 ग्राम, ऑक्सिजन 50 मिली, कडूराजा 15 मिली, ब्लेज सुपर 5 मिली. या फवारणी करताना आपल्याला टेम्परेचर जर जास्त असेल, म्हणजे दुपारचं ऊन जर असेल तर 12 ते 3 या काळामध्ये शक्यतो ही फवारणी करू नका. सकाळी किंवा 3 नंतर फवारणी करा. जर ऊन जास्त असेल तर कव्हरेज चांगलं मिळेल याचा प्रयत्न करा. पाण्याचा पीएच चेक करण्याचा प्रयत्न करा. 6.5 ते 7 हा पाण्याचा पीएच असेल. गढूळ पाणी वापरू नका, बोर किंवा विहिरीचं पाणी वापरण्याचा प्रयत्न करा. आणि फवारणी करताना जे माप आहे त्या मापावर प्रॉपर मार्किंग करून द्या, कारण की औषधं महाग असतात आणि प्रमाण जर कमी जास्त झालं, ओव्हरडोस आणि अंडरडोस जर झाला तर आपल्याला औषधाचा परिणाम दिसून येत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.